नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मुलगा आणि मुलगी भेदभाव हा आपल्या समाजातील गंभीर विषय आहे, तर याविषयी तुम्हाला आज मी गोष्ट सांगणार आहे. या समस्येवर आधारित एक गोष्ट लिहित आहे, ज्यामुळे समाजाच्या मनोवृत्तीला बदलवण्याचा विचार होऊ शकेल. समानतेचा प्रकाश. तर आपण गोष्ट सुरू करूया, पण गोष्ट ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खेड्यातील एका लहानशा गावात रमेश आणि सरिता हे दाम्पत्य राहत होते. रमेश हा शेतकरी होता, तर सरिता घर सांभाळत असे. त्यांना दोन मुले होती. मोठा मुलगा अजय आणि धाकटी मुलगी पूजा. अजय हा त्यांचा लाडका होता, कारण तो मुलगा होता, तर पूजाकडे फारसे लक्ष दिले जात नसे. रमेश आणि सरिताला वाटायचे की अजय त्यांचा वंश पुढे नेणार, पण पूजेला ते नेहमी दुर्लक्षित करत. पूजेला चांगले कपडे, चांगले शिक्षण आणि कोणतेही स्वातंत्र्य मिळाले नाही. ती नेहमी घरकामात गुंतलेली असे, तर अजयला खेळायला, अभ्यासाला आणि बाहेर फिरायला भरपूर स्वातंत्र्य मिळायचे. शाळेतील स्पर्धा. पूजा शाळेत खूप हुशार होती. तिच्या शिक्षकांना नेहमी वाटायचे की पूजेमध्ये मोठे यश मिळवण्याची क्षमता आहे. एकदा शाळेत निबंध स्पर्धा होती आणि विषय होता समानता. पूजाने आपल्या घरातील मुलगा मुलगी भेदभावावर लिहिले. तिचा निबंध खूप चांगला होता आणि तिला प्रथम पारितोषिक मिळाले. शाळेतील मुख्याध्यापकांनी पूजाचे कौतुक करताना तिच्या आईवडिलांना शाळेत बोलावले. त्यांनी सांगितले, तुमची मुलगी अतिशय बुद्धिमान आहे. तिला योग्य शिक्षण दिले तर ती नक्की मोठ्या यशाला गवसणी घालेल. रमेशची विचारधारा बदलते. शिक्षकांच्या कौतुकाने सरिता थोडी विचारात पडली, पण रमेशला अजूनही या गोष्टीचे महत्त्व पटत नव्हते. त्याच्या मते मुलगी ही फक्त घर सांभाळण्यासाठीच असते आणि मुलगा हा वंशाचा दिवा असतो. मात्र काही दिवसांनी गावात एक मोठा कार्यक्रम झाला, जिथे पूजाने तिच्या निबंधावर आधारित भाषण केले. तिच्या बोलण्याने गावकऱ्यांची मन हलली. पूजाने सांगितले की मुलगा असो किंवा मुलगी, दोघांमध्ये कोणताही फरक नाही. जर दोघांना समान संधी मिळाल्या तर ते घर, समाज आणि देश यासाठी मोलाचे योगदान देऊ शकतात. गावाचा बदल. पूजेच्या या विचारांनी गावकऱ्यांवर खूप प्रभाव पडला. अनेकांनी आपल्या मुलींना शिक्षण देण्याचा निर्णय घेतला. रमेशही आपल्या चुकीची जाणीव करून घेतो आणि पूजाला शिकवण्यासाठी पाठिंबा देतो.
तो अजयलाही सांगतो की आपल्या बहिणीचा आदर करायला हवा आणि तिच्या यशाचा अभिमान बाळगायला हवा. पूजाचे यश. काही वर्षात पूजा खूप शिकली आणि एक डॉक्टर बनली. ती गावात परतली. तिथे तिने गरिबांसाठी मोफत दवाखाना सुरू केला. तिच्या यशामुळे रमेश आणि सरिता खूप अभिमानाने म्हणायचे, आमची मुलगी आमच्या वंशाचा खरा प्रकाश आहे. शेवटचा संदेश. ही गोष्ट आपल्याला शिकवते की मुलगा आणि मुलगी यांच्यात भेदभाव करणे अन्यायकारक आहे. समान संधी दिल्यास मुलगीही कुटुंब आणि समाजासाठी खूप मोठे योगदान देऊ शकते. आपण सर्वांनी एकत्र येऊन भेदभावमुक्त समाज घडवायला हवा. तर तुम्हाला कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.